लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातील गायरानधारक करणार सामूहिक आत्मदहन. सौर ऊर्जा प्रकल्पाचा निषेध म्हणून काळ्या फिती बांधून करणार ध्वजारोहण. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील गायरानधारक सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात करणार सामूहिक आत्मदहन करणार असल्याचे समजते. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील वडोद बाजार येथील गायरान जमिनीवर ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सौर ऊर्जा प्रकल्प आणण्याचा प्रयत्न सुरू असून या प्रकल्पामुळे मागील 40 वर्षापासून गायरान जमीन कसून पोटाची उपजीविका भागवणाऱ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या गायरान जमिनी गायरानधारकांच्या नावावर करण्यात याव्यात व येथे होत असलेले सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्यात यावे, नसता येणाऱ्या 26 जानेवारी रोजी काळ्या फिती बांधून ध्वजारोहण करण्यात येणार. तसेच लवकरच आम्ही सर्व सामूहिक आत्मदहन करणार असे निवेदन जिल्हाधिकारी यांना छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन देण्यात आले.
40 वर्षापासून गायरानात राबवून खातो. आम्हाला काहीच इलाज नाही आहे. मेहनत मजुरी आमच्या गावात लवकर लागत नाही आणि मी म्हातारे झाले, माझ्या मागं कोणीच नाही आहे. पण मी तिथं झोपडं बांधून खाऊ राहिले तर हे लोक काही काढत्या, कोणी म्हणतं काही येऊ राहिलं, कोणी म्हणतं काही येऊ राहिलं. आता आम्हाला काय समजतं, पण आमची हात जोडून विनंती, आम्हाला सातबारे भेटले पाहिजे गरीब लोकायला. आमची एवढीच हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्याला की आम्हाला सातबारे द्या आणि पोटं भरू द्या.
ज्या ठिकाणी सौर ऊर्जाचा प्रकल्प येणार त्यांना काय?
हां, त्या ठिकाणी ते काय म्हणतात सौर ऊर्जा ते उरायलं तर ते सरकारनं होऊ देऊ नाही, गरिबाला पोट भरू द्या, ते आमचं रद्द करा.
बरं, तसं झालं तर मग काय करणार?
आम्ही आत्महत्या करून टाकू, आम्हाला इलाजच नाही, दुसरा आम्हाला पर्यायच नाही, आम्ही तिथंच मरायचं आहे मग आम्हाला. हो नाही तर मग ग्रामपंचायतवर लांबलं ठरेलच आहे, सगळेचे सगळे उड्या मारून देऊ हात धरून, सगळेच खल्लास. आम्हाला दुसरा पर्यायच नाही मग. आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काहीच नाही, काहीच इलाज नाही. इंदिरा गांधीनं पलाट दिले, त्या पलाटाला अजून एक ईटसुद्धा लागेल नाही आमच्या, घरकुलसुद्धा भेटेल नाही आमच्या लोकायला, घरकुल नाही, काहीच नाही. माझं जिंदगी गेली, माझा नवरा वारला तर माझ्या घराला एक ईट लावेल नाही आणि घरकुल भेटलं नाही मला, मी हातावरली आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.